श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की उंबरठ्याचं आपलं वास्तुशास्त्र, त्याचबरोबर सकाळी दररोज आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण उठतो तर त्यावेळेस उंबरठ्यावरती एक काम आपल्याला करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तुम्ही आज जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत. काही नियम घराच्या बांधकामाशी संबंधित असतात. तर घर बांधताना कोणती खोली कोणत्या दिशेला असावी, दरवाजे आणि खिड खिडक्या कोणत्या साहित्याच्या बनवल्या पाहिजेत आणि त्याचा आकार काय असावा, या सर्व गोष्टी वास्तुशास्त्रात सांगण्यात आल्या आहेत. इतकेच नाही तर वास्तूच्या आधारे घराची रचना ही जोपर्यंत दरवाजाची चौकट किंवा मुख्य उंबरठा योग्य आकारात येत नाही तोपर्यंत अपूर्ण मानली जाते. आधुनिक युगात घराच्या रचनेत अनेक बदल झाले आहेत. आता लोक आपल्या घरात दरवाजाचा उंबरठा बनवत नाही, परंतु दरवाजाच्या उंबरठ्याशिवाय घर अपूर्ण मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दरवाजाच्या उंबरठ्याचे आणि मुख्य दरवाजाचे महत्त्व काय आहे आणि त्याचबरोबर उंबरठा का असायला पाहिजे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरठा असायलाच हवा. खरं तर लाकडी दारा दाराचा उंबरठा शुभ मानला जातो, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी किंवा मार्बलचा उंबरठा बनवू शकतात. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असं म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वास्तिक ही धार्मिक चिन्हे लावावीत. तसेच दाराच्या उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणेच घराच्या चौकटीचीही वेळोवेळी वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे खरे तर शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. आजकाल एक दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तुशास्त्रानुसार दोन दरवाजेच दरवाजे नेहमीच शुभ मानले जातात. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा. खरं तर एक दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजे दरवाजाच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतात. जेव्हाही तुम्ही उंबरठ्याचा आपल्या घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठेवू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. आता हे तर झालं उंबरठ्याचं वा वास्तुशास्त्र. आता आपल्याला दररोज सकाळी ज्यावेळेस आपण घरामध्ये उठतो तर सकाळी उठल्याबरोबर आपल्याला एक काम करायचं आहे. तर काय करायचं आहे बघा, आता जसं की आज सोमवार आहे तर रविवारच्या रात्रीला तुम्हाला एक तांब्याचा तांब्या किंवा तांब्याचं जे काही भांडं तुमच्याकडे असेल ते घ्यायचं आहे आणि ते भांडं भरून एक तांब्याभर पाणी त्यामध्ये भरायचं आहे आणि त्यानंतर ते तांब्या तुम्हाला त्या आपण घरामध्ये माठ ज्या ठिकाणी ठेवतो बघा तर त्या ठिकाणी हे पाणी तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर जे तांब्याभर पाणी आहे तर ते घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि हळद टाकायची आणि हे तांब्याभर पाणी तुम्हाला आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या उंबरठ्यावरती आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्या उंबरठ्यावरचं पाणी स्वच्छ करून अगोदर पाणी टाकत असताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा क जप करायचा. जोपर्यंत पाणी टाकत आहे तोपर्यंत एक पाच मिनटं ते पाणी तसंच राहून द्यायचं आणि त्यानंतर ते पाणी तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर रोज सकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सकाळी करायचा आहे. आदल्या रात्रीलाही तांब्याभर पाणी आपल्या माठाजवळ भरून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी तुम्हाला दरवाजामध्ये टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. ज्यावेळेस आपण उंबरठ्यावरती पाणी टाकतो सकाळी सकाळी त्यावेळेस ज्या नकारात्मक शक्ती आपल्या दरवाजाच्या बाहेर लपलेल्या असतात तर त्या नष्ट होतात. आपले पितृ जे रात्रभर दरवाजाच्या बाहेर येऊन बसलेले असतात तर त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. आणि ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये नेहमी आर्थिक धनधान्याची सुखसंपत्तीची भरभराट राहते. कारण विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे, ज्यावेळेस सकाळी माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपण दरवाजामध्ये पाणी टाकतो तर त्यावेळेस माता लक्ष्मी ह्या खूप प्रसन्न होत असतात. आणि बघा, विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी ह्या आपल्या दरवाजामध्ये उभ्या राहतात. त्यामुळे नेहमी दरवाजा किंवा आपला मुख्य उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ असावा. गुरुवारच्या दिवशी त्यावरती लेपन करावं. बाहेर नेहमी माता लक्ष्मींच्या पावलांची रांगोळी काढावी. आठवड्यातून एकदा उंबरठ्याचं पूजन हे आवर्जून करावं. या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तर तुम्ही हा जो उपाय आहे तर रोज करायचा आहे. रोज ज्यावेळेस आपण हा उपाय करू त्यावेळेस नेहमीच आपल्या घरामध्ये आर्थिक संपत्ती, धनदौलत याची बरकत राहील. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.